सर्वांना जय हिंद, जय भीम. आज दसऱ्याच्या निमित्ताने मी तुमच्या समोर आलेलो आहे. माझ्या आदिवासी बांधवांवरती व माझ्या दलित बांधवांवरती ज्या पद्धतीने अन्याय करण्याचं कट कारस्थान या भाजप सरकारने रचलेलं आहे, त्याच्या विरोधात मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे म्हणून मी तुमच्या समोर आलेलो आहे. आणि या वक्तव्यातून मला ज्या लोकांपर्यंत हा विषय पोचवायचा आहे ते आमचे महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्र जे एका हाकेने चालवायला बघतात, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझं सांगणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही धनगर समाजाला बाहेर काढून आमच्या आदिवासी बांधवांचं आरक्षण हिरावून घेण्याचं कट कारस्थान तुम्ही रचलेलं आहे आणि जे तुम्ही पिलं जी धनगर समाजाची ज्या पद्धतीने आमच्या येथील आदिवासी बांधवांचं एस टी समाजातील आरक्षण हिरावून घेऊन त्यांच्यामध्ये सामील करण्याची मागणी करत आहेत आणि त्यांना तुम्ही कुठेतरी एका अर्थाने समर्थन देण्यासाठीच तुम्ही त्यांची भेट घेता आणि तुम्ही त्यांच्या मागण्या कशा पद्धतीने मान्य होतील यासाठी तुम्ही पुढच्या ज्या गोष्टी करत आहात त्यांना माझं सांगणं आहे की देवेंद्र फडणवीसजी या देशातील आदिवासी समाज असेल, या देशातील दलित समाज असेल, हा अतिशय जागरूक समाज आहे. कोणत्याही पद्धतीचा निर्णय घेताना कुठेतरी डोकं भानावर ठेवून विचार करा. माझं म्हणणं आहे की येत्या काळात तुम्ही ज्या पद्धतीने एस सी एस टीचं विभाजन करून नॉन क्रिमिनल लावण्याची जी गोष्ट करत आहात, तुम्ही एका भाषणामध्ये म्हणाल की आम्ही या महाराष्ट्रातील प्रत्येक दलित समाजावरती नॉन क्रिमिनल लावून त्यांची विभागवार आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी भाग पाडू, अशा पद्धतीचं तुम्ही जर भूमिका मांडत असतील तर या येत्या काळात दलित आदिवासी समाज आरक्षण बचाव समिती याची जे अनुसूचित जाती जमाती समाज आरक्षण बचाव समिती ज्या आरक्षणावरती आमच्या जर गदा येत असेल तर तुम्हाला या महाराष्ट्रात सुद्धा फिरून देणार नाही, असं माझं वक्तव्य देवेंद्र फडणवीस जी आपल्याला आहे. आणि येत्या काळात जर तुम्हाला या महाराष्ट्राचं चांगलं जर वैभव उभं करायचं असेल तर आदिवासी आणि दलित समाजाच्या विरोधात कुठलाही कट कारस्थान रचू नका. आणि माझं माझ्या बंधुभावांना म्हणणं आहे, आमच्या आदिवासी बांधवांना, आमच्या दलित बांधवांना म्हणणं आहे की अशा पद्धतीने कट कारस्थान रचणारे भाजप सरकार आपल्या विरोधात जात असताना आपल्याला आता शांततेची भूमिका बदलायला लागेल, आपल्याला आता रस्त्यावरती येण्याची भूमिका घ्यायला लागेल. आपल्यामध्ये जर भाग पाडून दलित समाजामध्ये जर नॉन क्रिमिनल लावण्याची भाषा करणारे जर पुढे येत असतील आणि भाजप सरकार आपल्याला कुठेतरी आपल्यामध्ये विविध विभागात वाटून देणार असेल तर आपल्याला एकत्रित येऊन याच्या विरुद्ध लढा उभारणे काळाची गरज आहे. आणि आदिवासी बांधवांना सुद्धा माझं म्हणणं आहे की अशा पद्धतीने आपल्या एस टी समाजामध्ये जर दुसरा भाऊ जर कुठला तरी हक्क मागत असेल आणि बोलत असेल का तुमचा मी अधिकार हिरावून घेऊ आणि त्याला कुठेतरी भाजप सरकार करत असेल आणि हा मुख्यमंत्री त्यांचा कुठेतरी बांडगुल बनला असेल तर आपल्याला एकत्रित येणे काळाची गरज आहे. माझ्या दोन्ही भावांना माझं सांगणं आहे, माझ्या आदिवासी आणि दलित भावांना, आपल्याला एकत्रित येऊन यांच्या विरोधात लढा उभारणं काळाची गरज आहे. येत्या काळात मोठ्या प्रमाणात प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिटिंग लागतील, त्याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हायचं आहे. हेच सांगण्यासाठी मी या दसऱ्याच्या निमित्ताने आलो होतो. हा दसरा तुम्हाला चांगला जावो, भरभराटीचा जावो, विजयादशमी सुद्धा चांगली जावो, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. पण जागृत होऊन हे सण साजरे करा. येत्या काळात आपल्या विरुद्ध जो भाजप कट रचत आहे त्याच्या विरोधात एकत्र येणे ही काळाची गरज आहे. जय हिंद, जय भीम.